नमस्कार, साईशाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मस्त अशी चमचमीत पावभाजी. अगदी झटपट अशी 20 ते 25 मिनिटात ही पावभाजी तयार होते. तर पावभाजीसाठी लागणारे भाज्या बघू आपण. शिमला मिर्च, बटाटा, कोबी, गाजर, बीट, टोमॅटो आपण कुकरमध्ये टाकून घेऊयात आणि बटाटा त्याच्यात आपण एक चमचा लाल तिखट, पावभाजी मसाला आणि मीठ घालून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता आपण पावभाजी तयार करायला घेऊया. त्यासाठी मी तेल घेतलेलं आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी बटर पण घेऊ शकता. त्यात मी कांदा टाकलेला आहे. कांद्याला असा सोनेरी कलर येऊस्तर मस्त परतून घेऊया. त्यात थोडंसं बटर टाकलेलं आहे मी. मीठ पण टाकायचं आहे थोडंसं, जास्त टाकू नका कारण की आपण भाज्यामध्ये पण मीठ टाकलेलं आहे. अद्रक लसूण पेस्ट टाका. माझे पप्पा बनवत आहेत भाजी, त्यांना खूप चांगली जमते तशी पावभाजी. तर कांदा आपला तयार झालेला आहे. त्याच्यात आपण शिमला मिर्च आणि टोमॅटो टाकूया. शिमला मिर्च थोडीशीच वापरा, जास्त शिमला मिर्च चांगली लागत नाही मग पावभाजी. चांगलं परतून घेऊयात मस्त. टोमॅटोला असं पाणी सुटोस्तर त्याच्यात आपण कोथिंबीर टाकूया. तर आता आपण लाल तिखट टाकूया त्याच्यात. पावभाजी मसाला थोडं जास्त टाका, 1 ते 2 चमचा पावभाजी मसाला टाका. चांगलं असं परतून घेऊया. आणि ते भाज्या आपण कुकरमध्ये घेतले होते ते आपण चांगल्या प्रकारे मॅश करून कढईत टाकूया. चांगलं असं उकळी येऊस्तर मस्त शिजू द्यायचं आहे.
थोडंसं बटर टाकूया. तर कोणताही प्रोडक्ट तुम्ही घेऊ शकता. तर आपली पावभाजी आता रेडी झालेली आहे. तर आपण आता लादी पाव घ्यायचे आहेत, मस्त असे चांगले भाजून घेऊयात तव्यावरती, मस्त बटर वगैरे लावून. चला तर तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा पावभाजी. तर please like, share and subscribe करा व्हिडिओ आवडल्यास. Thank you.